हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लटकन डिझाईन बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता इथे मी काठ घेतलेला आहे 3.5 बाय 3.5 इंचाचा आणि जे ब्लाऊजचं पीस आहे ते घेतलेलं आहे 3 बाय 3 इंचाचं. अशा पद्धतीने हा चौकोन मी कट करून घेतलेला आहे. तर हा जो काटा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि याच्या साईडच्या कडेने शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. तर सध्या तर खूपच ट्रेंडमध्ये आहे लटकन डिझाईन, सो तुम्ही देखील नक्की एकदा ट्राय करा आणि बनवल्यावरती तर खूपच सुंदर याचा लुक येतो. तर अशा पद्धतीने शिलाई करून झालेली आहे. तर ब्लाऊज पीसमधला जो कपडा घेतलेला होता, जो चौकोन कट करून घेतलेला होता तो चौकोन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. परत एकदा हा फोल्ड करायचा आहे, बघू शकता. अशा पद्धतीने एका साईडने बरोबर मधोमध आणि दुसऱ्या साईडने देखील बरोबर मधोमध फोल्ड करायचा आहे. आणि हा जो काटा आहे खालच्या साईडचा त्यावरती ठेवायचा आहे. वाटल्यास त्यावरती अगोदर शिलाई करून घ्या. तर शिलाई करून झाल्यावरती जो काटा आहे त्यावरती ठेवायचा आहे बरोबर मधोमध अशा पद्धतीने बघू शकता. बरोबर मधोमध ठेवायचा आहे आणि मधोमध अशा पद्धतीने नॉट देखील ठेवायचे आहे आणि फोल्ड करून त्यावरती शिलाई करायची आहे. तर बरोबर मधोमध ही नॉट ठेवायची आहे अशा पद्धतीने बघू शकता. आणि हे कापड आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर अशा पद्धतीने यावरती शिलाई करून घ्यायची आहे आणि शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राचा जो धागा आहे तो कट करायचा आहे आणि जे कापड राहिलेलं आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर खूप डिझाईन सोपी आहे, जे अगदी नवीन शिकत आहे त्यांनाही सहजच जमेल. तर बघा अशा पद्धतीने मी धागा कट करून घेतलेला आहे आणि हे कापड आपल्याला अशा पद्धतीने उलटं करून घ्यायचं आहे. तर स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे कापड बरोबर उलटं करून घ्यायचं आहे आणि जे टोकं आहे ते बरोबर अशा पद्धतीने बाहेर काढायचं आहे. तर बघू शकता खूप सुंदर असं आपलं हे लटकनची डिझाईन तयार झालेली आहे आणि अतिशय सावकाशपणे सांगितलेलं आहे आणि खूप सविस्तर असं सांगितलेलं आहे, जेणेकरून जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला सहजच बनवता येईल. तर हे लटकन तयार करून झाल्यावरती हा जो काटा आहे आणि हा जो खालच्या साईडचा कोना आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेला धागा आहे तो देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचंही लटकन आपलं तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता लटकनचा किती सुंदर असं लुक आलेला आहे. तर तुम्ही देखील असं लटकन तयार केलेलं आहे की नाही मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.